संमेलनाचे अध्यक्ष लेनगुरे सर आहे. चला सर.
हॅलो.
वा.
मी प्राध्यापक विनायक धानोरकर, गडचिरोली. तर आतापर्यंत जेवढ्या झाडीबोलीतल्या रचना होत्या त्या ऐकून आम्हाला खूप बरं वाटलं, कारण आम्ही झाडी बोलीच्या जतन करण्यासाठी झटत आहोत.
काढतो ना.
झाडी बोली म्हणजे गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या चार जिल्ह्यात जी मराठी भाषा खेड्यात बोलली जाते तिला झाडी बोली म्हणतो. तर माझी सुद्धा रचना झाडीबोलीतच आहे. तत्पूर्वी फक्त एक ग्रंथोत्सवावर चारोळी म्हणतो. पिढ्या पिढ्यांना मार्ग दावी, पिढ्या पिढ्यांना मार्ग दावी, हीच ग्रंथाची थोरवी. मधुकण वेचून वाटत जावे, जसा प्रकाशित करतो रवी, जसा प्रकाशित करतो रवी.
क्या बात है, वा.
तर माझी झाडीपट्टी ही झाडी बोलीत रचना लिहिलेली आहे, ती मी तुमच्यासमोर सादर करतो. झाडीपट्टी ऐका तुम्ही. माझ्या झाडीत ये माझ्या भाऊ, झाडीपट्टीचे गुण आत गाऊ. माझ्या झाडीत ये माझ्या भाऊ, झाडीपट्टीचे गुण आत गाऊ. माझ्या झाडीचा गावरान मेवा, शहरी लोकायला वाटते हेवा.
क्या बात है.
टेंब्रचार अन येरोन्या खाऊ, झाडीपट्टीचे गुण आत गाऊ. माना पानान भरलं खेळ गाव, मिळून मिसळून मिळून मिसळून राहते रंगराव.
आहा. आहा.
माणुसकीच्या त्या माणसाईल पाहू, झाडीपट्टीचे गुण आत गाऊ, झाडीपट्टीचे गुण आत गाऊ.
क्या बात.
दऱ्या डोंगराईन झाडीपट्टी सजली, हिवऱ्या रानाची साडी ही नेसली. चाल खेड्यातली राहाटी पाहू, झाडीपट्टीचे गुण आत गाऊ, झाडीपट्टीचे गुण आत गाऊ. साधे सुधे लोक येती रायते मोव मुटेन भातच खाते. त्याच्या गावात जाऊन राहू, त्याच्या गावात जाऊन राहू, झाडीपट्टीचे गुण आत गाऊ. जाती धर्मात येगराच मेळ, सारे मिळून खेळतेत खेळ. नाटक दंडार पट चल पाहू, झाडीपट्टीचे गुण आत गाऊ, झाडीपट्टीचे गुण आत गाऊ.
पट.
सप्पा बोलते तर येती झाडी बोली, सप्पा बोलते तर येती झाडी बोली, ते समजल्यावर कळते तिची खोली.
क्या बात है.
झाडी बोलील अभ्यासक्रमात नेऊ, झाडी बोलील अभ्यासक्रमात नेऊ, झाडीपट्टीचे गुण आत गाऊ, झाडीपट्टीचे गुण आत गाऊ.
आहा, क्या बात है.
धन्यवाद.
वा.
पटावरची पटावर
हॅलो हॅलो
आता आता गादीवर आहे. सध्या दान फोडले आहे.
हॅलो. अतिशय सुंदर सरांनी आपली झाडीपट्टीचे आपले गुण इथे गाऊन या ठिकाणी कविता सादर केलेली आहे. खूप सुंदर कविता. यानंतर मी संजीव बोरकर सर यांनी आपली या ठिकाणी कविता सादर करावी अशी मी त्यांना विनंती करते.
सचिव.
सर्व शब्द साधकांना माझा नमस्कार.
नमस्कार.
सर्वांना ग्रंथोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. सादर करतो, बोली भाषेतील रचना आहे झुंझरुका.
वा.
चारण टेंबर मोवा लाडू अनयरोन्या खावाले.
आहा.
चारण टेंबर मोवा लाडू अनयरोन्या खावाले. चलना भाऊ एक वेळ ही सुंदर झाडी पावाले. चलना भाऊ एक वेळ ही सुंदर झाडी पावाले. साध्या सोप्या चाली रीती नाही कोणाची भीती. साध्या सोप्या चाली रीती येऊन पायन आजीच्या तू, येऊन पायन आजीच्या तू कुळाच्या घरी रावाले. चलना भाऊ एक वेळ ही सुंदर झाडी पावाले. सर्वीकड या हिरव्या राणी दिसते हा पाणी पाणी. सर्वीकड या हिरव्या राणी झुंझुरुका उठून नेतो तुले, झुंझुरुका उठून नेतो तुले, डोवनी दावाले. चलना भाऊ एक वेळ ही सुंदर झाडी पावाले. जंगल आहे आमची शान, म्हणून आहे खरा मान. जंगल आहे आमची शान, म्हणून आहे खरा मान. अगा भलती ही मज्जा येते, अगा भलती ही मज्जा येते, रांजीच्या बनात धावाले. चलना भाऊ एक वेळ ही सुंदर झाडी पावाले. खाण्याची नाही चिंता, डोबरीत मांडू हा झिंका. खाण्याची नाही चिंता, डोबरीत मांडू हा झिंका. मासऱ्याच्या झुरव्या संगती, मासऱ्याच्या झुरव्या संगती, खेन खेकडे चावाले.
आहा.
चलना भाऊ एक वेळ ही सुंदर झाडी पावाले. झाडी माझी माय, आपला गडी रुबाबदार हाय. झाडी माझी माय, आपला गडी रुबाबदार हाय. नाही कोणी वाटेला जात, नाही कोणी वाटेला जात, भीते झाडी नावाले.
आहा.
चलना भाऊ एक वेळ ही सुंदर झाडी पावाले. शेवटचा क्रम आहे. एका शब्दाले जाते धावून, लगन अन असो मरण.
बरोबर आहे.
एका शब्दाले जाते धावून, लगन असो अन मरण. माणूस राहते माणूस की संग, माणूस राहते माणूस की संग, स्वर्ग म्हणू गावाले. चलना भाऊ एक वेळ ही सुंदर झाडी पावाले. चारण टेंबर मोवा लाडू, चारण टेंबर मोवा लाडू, अन येरोन्या खावाले. चलना भाऊ एक वेळ ही सुंदर झाडी पावाले. चलना भाऊ एक वेळ ही सुंदर झाडी पावाले. Thank you.
वा.